ओन्ली ड्रायव्हर भाऊ मदत संघ, महाराष्ट्र 24 तास सेवा, सोलापूर जिल्हा सोपान कुंडे. भाऊ, सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणजे आपल्या तुळजापूर रोडला किरण मराठे आपले नंदुरबारचे, यांच्या भावाची गाडी फेल झाली होती. पण ही गाडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही, कारण का गाडी BS6 आहे आणि आज रविवार असल्यामुळे यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. आपण यांची कंप्लेंट टाटा मोटर्स कंपनीमध्ये दिलेली आहे आणि दोन्ही कंपन्या आहेत ना, टेल्को आणि हे आपलं दळवे पाटील यांच्याकडे तक्रार दिलेली आहे. आणि ती लोक, मेकॅनिक लोक येतील, नसतं त्यांची गाडी टोचा करून शोरूमला घेऊन जाणार आहेत. कारण सकाळी यांचा मला कॉल आल्यामुळे मी ताबडतोब यांच्यापाशी आलेलो आहे. 2 मिनिट बोला भाऊशी.
सपन भाऊंनी मदत भरपूर केली आम्हाला इथे, पण ते आज रविवार असल्यामुळे आमचं गाडीचं
काम काय झालेलं नाही आहे. आता गाडीला काय प्रॉब्लेम आला आहे, BS6 गाडी आहे ती, शोरूमवाल्यांना लावला, ते काही रिस्पॉन्स देत नाही आहे. तरी दान त्यांनी आम्हाला खूप मदत केलेली इकडं. आता ते त्यांच्या प्रयासमुळे काय होतं ते बघते, तसं काय झालं तर कळवते.
ठीक आहे भावांनो, बघा कसं असतं माहिती आहे भावांनो, हे सर्वात मोठी गोष्ट ही आज BS6 गाडी असल्यामुळे आपण ह्याला काय करू शकत नाही. आपण आपल्यापर्यंत मदत केली, पण आपण यांचा कॉन्टॅक्ट शोरूमवाले दिलेला आहे. त्याबद्दल तर संघटनेमध्ये काम करायला सर्वांनीच एकत्र येऊन सर्वांनीच मदत करावं, ह्या आमचा एक संघटनेचा हेतू आहे. धन्यवाद.